नमस्कार, नितेश बाळकृष्णाजी कराळे, संचालक, Phoenix Career Development Academy Wardha, bullet चालू घडामोडी या पुस्तकाचे लेखक, आपल्या सर्वांचे स्वागत करतो Phoenix Academy Wardha या आपल्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजच्या लाईव्हवरून. बे पोट्यो, आता लग्न करायच्या वेळेस दहाव्या विचार करा. पोरगी पाहाले गेल्यावर बापाले पहिले तिच्या सांगा का मले पोरीसोबत एकट्यात बोलायचं आहे. बापानं परवानगी दिलीच पाहिजे. ज्या बापाले असं वाटते का ह्या पोरीले रूममध्ये जाऊन काय विचारणार आहे, त्या बापानं तर पोरीचं लग्न करू नये. नाही तर पोरीचं लग्न करायच्या पहिले बापानं पहिले विचारून घ्या, बाई कोय तू हे कुठं ठीक आहे, तुनं दहा ठिकाणी टोन मारलाय का, तू हे चक्कर आहे का, तू क्लिअर क्लिअर सांग. या घटना होऊन राहिल्या. म्हणजे आतापर्यंत माणसाची हिंमत होत होती का कोणाचा मर्डर करायचा, कोणाचा हाफ मर्डर करायचा, ठीक आहे, एखाद्या वेळेस बायकोचा मर्डर करायचा, पण आजकाल पोरी सर्रास पोट्याचे मर्डर करून राहिले. एका घटनेले दोन महिने होत नाही तर दुसरी घटना उरावर आली. बरं, याच्यानंतर अशा अनेक घटना या देशात होऊन राहिल्या. अशीच एक मोठी घटना आता ठीक आहे मेघालय राज्यात शिलाँग इथं झाली. पण जे फॅमिली जी आहे त्या बिचाऱ्या त्या पोराचा का दोष, ठीक आहे, या पोराचं नाव आहे राजा, ठीक आहे, राजा रघुवंशी. आता ह्या जो पोरगा आहे, ठीक आहे, ह्या पोरगा ठीक आहे इंदोरचा, आता यानं लग्न केलं, मॅट्रोमोनी कोणती तरी साईट आहे, ठीक आहे, त्याच्यावर ते पोरगी भेटली, फॅमिलीचं भेट झाली. पण मले का म्हणायचं आहे, पोट्याले असे दलिंदर पोट्टे भेटते का, ठीक आहे, जे लफंटूस असं चेहऱ्यावरून वाटते का लेकाच्या थुतकाडात मारलं तर लेकाचे बंदे दात पडन, ह्या अशा दलिंदर पोट्यासोबत लपंटूस पोट्यासोबत लफडे करते. याच्या थुतकाडाकडे पाहून एखादी पोट्टी थुकणार नाही. हे या या चेहऱ्याकडे पाहून हे पोट्टी थुकणार नाही. हे मुस्कान नावाची पोट्टीनं नवऱ्याचा मर्डर केला. या घटनेले दोनच महिने झाले. बरं, मर्डर केला तर केला, त्याची अतिशयोक्ती एवढी काय, तो आपल्या घरी जो निळा ड्राम असते त्या निळ्या ड्रामात तुकडे करून सिमेंट कॉन्क्रीटमध्ये त्याले गाळलं आणि आपल्या घरात भरून ठेवलं. इतके साले बदमाश आहे. इले तर फाशीच्या वर अजून कोणती सजा असेल ते द्यायला पाहिजे. ठीक आहे, म्हणजे एवढे भयंकर मर्डर नवऱ्याचा केला आणि ह्या याले घेऊन हे जे लफंटूस पोट्टा आहे याच्यावर प्रेम करत होती, तो नवरा फॉरेनले राहत होता. हे घटना दोन महिन्यात होत नाही तर हे एक फंटर पोट्टी सोनम नावाची, आ हे पोट्टी हिच्या ठीक आहे कम हिच्या बापाच्या कंपनीत, हिच्या बापाची प्लायवूड कंपनी होती, त्या प्लायवूड कंपनीत हे राज कुशवा नावाचं पोट्टं राहत होतं. आता एक लल्लन टॉपची स्टोरी वाचली, त्याच्यात ह्या सोनमचा भाऊ असा म्हणते का माई बहीण सोनम मले राखी बांधत होती तेव्हा राजले बांधत होती, म्हणजे हिनं तर भावासोबत अफेअर ठेवलं आणि त्या राखीचा अपमान केला, म्हणजे कलंक आहे. ठीक आहे, म्हणजे हे भाऊ बहिणीच्या रिश्त्यावर कलंक आहे. हिनं याच्यासोबत लफडं ठेवलं आणि दोघा तिघा मिळून, ठीक आहे, म्हणजे डायरेक्ट सुपारी दिली नवऱ्याले मारायची. बरं, लग्न केल्यावर खुशपा किती आहे, इले जर खुशी नसती तर हे एवढी, ठीक आहे, म्हणजे त्या न राजाले का वाटत असन, ह्या राजा, ठीक आहे, अन ह्या राजकुशवा, आता यायच्या फॅमिलीले काय, ह्या इंदोरचा, आता ते इंदोरची प्लायवूडची कंपनी, आता लग्न ठरलं, सारं ठरलं, त्या मेकअपवालीले बी पकडा आणि त्या मेकअपवालीले बी पन्नावा ते कोण व एवढा सुंदर मेकअप किती लेप थोपला का माहीत, ते दिसते पाय तिचं थुतकाड. ठीक आहे. ए भाऊ पाया पडून सांगतो का कोणीही लग्न करायच्या पहिले बापाले पोरीच्या म्हणा का मले पोरीसोबत, ठीक आहे, सेपरेटमध्ये बोलायचं आहे, आणि त्या पोरीले विचारा का बाई तुये कुठं आहे का लफडे ते सांग पहिले, तुये असन तर मी लग्न करत नाही, अगं माई लाईफ काही बर्बाद करू नको. ठीक आहे, स्पष्ट स्पष्ट विचारा, जर तुये असन तर मी आताच नाही म्हणतो. ठीक आहे, कारण आता पोरायनं हे विचारणं गरजेचं आहे. आणि पोराच्या पहिले पोरीच्या बापानं तिचं जबरदस्तीनं लग्न लावून देऊ नका. हिच्या बापानं जबरदस्तीनं हिचं लग्न लावून दिलं, पण मला हे समजून नाही राहिली का लग्नाच्या जोड्यामध्ये, आणि हिच्या रील्स पाहिला म्या, सोनं गिनं घालून एकदम खुश आहे हे, आणि या फोटोतही पाहून इले असं वाटून नाही राहिलं का हिचं अफेअर दुसऱ्यासोबत, हिचा गेम का होता मला समजून नाही राहिला का. य-, जर एखाद्या पोरी लग्न करायचं नाही तर एवढी तिच्या चेहऱ्यावर लाली नसती ना, तिच्या चेहऱ्यावर लाली पहा किती आहे दुनियाभराची. अन हिनं बा कायदा प्लॅनिंग करून, बरं आता हे लग्न झालं का बा, अकरा मेले लग्न झालं, तेवीस मेले हे हनीमूनले गेले, हा आसाम मार्गे, ठीक आहे, मेघालय राज्यात, मेघालय राज्यात तिथं तेवीस मे पर्यंत, ठीक आहे, फॅमिलीच्या कॉन्टॅक्टमध्ये होते राजाच्या घरचे सर्व लोक. ठीक आहे. मग आता मले का म्हणायचं आहे, सर्व लोक राजाच्या घरचे याच्या कॉन्टॅक्टमध्ये होते. आता ठीक आहे, अचानक तेवीस मेले यायचा कॉन्टॅक्ट घरच्यासोबत तुटला. घरच्याले वाटलं बा तिथं वारंवार वारंवार, ठीक आहे, नाही राहत सिग्नल किंवा तिथं रेंज नाही राहत, तर हे लोक सगळे, ठीक आहे, अं, रेंजमध्ये आल्यावर फोन करन. पण एक दिवस झाले, दोन दिवस झाले, म्हणून मग घरच्यानं कंप्लेंट केली. ठीक आहे, मग हे सुद्धा मेघालयले गेले घरचे. आता तेवीस मेले ह्या पोराचा बिचारा राजा रघुवंशी इंदोरचा होय, हिचा नवरा हिनं, ठीक आहे, हिनं याचा मर्डर केला. तीन का, ठीक आहे, तीन का चार, ठीक आहे, सुपारी देणारे म्हणजे याचा मर्डर करणारे लोक होते आणि कुऱ्हाडीनं मारलं म्हणते, आणि ती कुऱ्हाड, ठीक आहे, ऑनलाईन बोलावली. आता मले सांगा, जेव्हा मर्डर केला तेव्हा सोनमच्या समोर त्याचा मर्डर केला आणि सोनम, ठीक आहे, पाहत होती. म्हणजे स्वतःच्या नवऱ्याचा लग्न झालेले महिनाही नाही झाला लग्न झाला दहा दिवसाच्या आत ह्या मॅडमनं मर्डर करायला लावला. अहो एक ए माय माझे एका पोट्याची जिंदगानी बर्बाद केली, एका कुटुंबाचा चांगला पोरगा नेला तुनं, जो पोरगा लॉयल होता तुझ्यासोबत लग्न करून सुखात संसार राहीन असं त्याला वाटत होतं, तुनं त्याचं आयुष्य तर घेतलंच घेतलं पण त्याच्या फॅमिलीला बर्बाद केलं, त्याच्या फॅमिलीचा वंशाचा दिवा तुनं खतम केला. इतक्या निर्दयी म्हणजे महिलाचं ठीक आहे, एखाद्या महिलेचं जे मन आहे ते मन इतकं निर्दयी आणि क्रूर कसं असू शकते, ह्या माया प्रश्न आहे. का एखाद्या महिलेचं मन इतकं निर्दयी क्रूर कसं असू शकते? अरे आईच्या मनात, स्त्रीच्या मनात ममता, प्रेम, जिव्हाळा, वात्सल्य हे स्पेशली महिलांना लागणारे शब्द आहे, हे महिलांच्या ओटीतून आलेले शब्द आहे. आणि प्रेम, जिव्हाळा, वात्सल्य तर दूर, हिनं स्वतःच्या नवऱ्याचा मर्डर केला. ठीक आहे, मग सगळे पोलीसवाले शोधायला लागले, दोन मेले, याची लाश सापडली एका दरीत. ठीक आहे, ड्रोननं शोधलं, रेस्क्यू टीम लावल्या, ठीक आहे, एन डी आर एफचे लोक बोलावले, भारत सरकारनं अमित शहा साहेबांना तिथं फोन केला, ठीक आहे, मुख्यमंत्र्यापासून तिथं सगळे पोलीस यंत्रणा कामाला लागली, कारण हे प्रो प्रकरण हाय प्रोफाईल होऊन राहिलं होतं. आणि मग ह्या मॅडम मर्डर करून वापस आल्या म्हणते, इंदोरात आल्यावर दोन दिवस राहिल्या म्हणते, मग गाजीपूरले गेल्या म्हणते, यू पीमध्ये गाजीपूरमध्ये यायले अटक केली. ठीक आहे, तर सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित नहीं, ह्या मॅडमले कोण सांगन. ठीक आहे, आता ठीक आहे, सगळंच गेलं हातातून. ए पाया पडून पोरींनो सुधरा, लग्न करत असताना जो कोणी असन त्याला सांगून द्या, याच्यानंतर माय तुय पाप पुण्य जे झालं ते संपलं, याच्यानंतर मी तुझ्या वाटी येणार नाही, तुला माया वाटीला याच नाही. ठीक आहे, किंवा लग्न करायचं आहे, बाप म्हणून राहिला मी पोरं पाहून राहिलो, तर त्याच्या पा चार पाच महिन्या अगोदरच जे काही संबंध असेल ते खतम करा, अगाऊचे धंदे करू नका, पाया पडून सांगतो, दुसऱ्याचं आयुष्य बर्बाद नका करू. असन तर मग बापाले सांगा लग्न करायचं आहे तर फायनल डिसिजन घ्या, बापाला सांगा मला याच पोरासोबत लग्न करायचं आहे, आणि कमीत कमी लायकीनं अवकात पाहून करा लग्न. ठीक आहे, हे पोट्टी पहा, ठीक आहे, म्हणजे हे मलेत वाटे हे मेकअपवालीनं लय दुरुस्त केली इले, हा नाही तर हे असं थुतकाड होतं हिचं, आणि मग हिनं हिच्या लायकीचा शोधला तो बरोबर शोधला असं वाटते, पण हे ठीक आहे थुतकाड पहा यायचे, हे पुरे बेवडे वाटून राहिले, गांजिडे वाटून राहिले, ह्या गांजिड्या आणि बेवड्या पोट्ट्यावर म्हणजे याले याच्याकडे पाहून का म्हणून प्रेम करा, आणि ह्या पाच वर्षाने हिच्यापेक्षा लहान आहे, म्हणजे का का पाहून प्रेम करा, म्हणजे प्रेम करायची तर कॅटेगरी नाही, नाही प्रेम आंधळे असते, अबे आंधळे नाही, ठीक आहे, प्रेम हे पुरं आंधळ्याच्या पड्याला गेलं आहे, भोकणं असते. ठीक आहे, आणि हे ठीक आहे भोकण्या प्रेमात या ठीक आहे एका निर्दोष पोराचा जीव गेला.
हे लक्षात ठेवा. पोरीच्या बापानंही पोरीले विचारा का तुये कुठं आहे का, ठीक आहे, तुनं कुठं दहा ठिकाणी टोन मारली आहे का, आणि आता अजून चालू असेल तर सांग बाई, ठीक आहे. पाया पडून बापानं त्या पोरीला विचारा. आणि पोरीनं आता मले म्हणजे नवीन पोट्याच्या भविष्याचा विचारच आला का हे पोट्टं लग्न करायला गेलं आणि ह्या अशा सगळ्याच तशा असते असं नाही म्हणून राहिलो मी, पण स्त्री नावाच्या जातीला, ठीक आहे, स्त्री नावाच्या जातीला ह्या अशा पोट्या कलंक आहे, कलंक, ठीक आहे. स्त्रीच्या मनात जिवाया, प्रेम, वात्सल्य ह्या गोष्टी असते आणि यायच्या मनात क्रूरता, ठीक आहे, भरून आहे. आणि त्या क्रूरतेनं आपल्या स्वतःच्या सख्या नवऱ्याचा दहा दिवसात जीव घेतला. कुठं मरशील तू एवढं पाप घेऊन, ठीक आहे सोनम, ठीक आहे. हे सगळं शिलाँगले घडून आलं, शिलाँगले फिरत असताना, ठीक आहे. सुरुवातीले तर आलं का बांगलादेशात इले पकडून नेलं असन, ते मले तवाच डाऊट आला होता का हे जेव्हा गायब आहे तर म्हणलं कुछ दाल में काला आहे, मग माहीत पडलं पुरी दालीच काली आहे, ठीक आहे. मले तवाच डाऊट होता इले का हे जेव्हा सापडून नाही राहिली तर दाल में कुछ काला आहे. आणि जेव्हा हे भेटली आणि मग पोलीसवाले आता सांगून राहिले का असं असं झालं, ठीक आहे. जेव्हा मर्डर झाला हे तिथंच होती, स्वतःच्या नवऱ्याचा मर्डर स्वतःच्या डोळ्यानं पाहत होती. म्हणलं आता पुरी दालीच काली आहे, ठीक आहे, आता गेली बाराच्या भावात, ठीक आहे. असं प्रकरणं पुन्हा होऊ नये आणि समाजात एक चांगला संदेश जावा याच्यासाठी हा व्हिडिओ आहे, ठीक आहे, लग्न करणाऱ्या पोरांसाठी. त्याच्यानंतर ठीक आहे, पोरायलाही लग्न करायचं आहे तर बापानं पोराला विचारा, बापू तुले कोणासोबत लग्न करायचं आहे का, तुझे ऑलरेडी कुठं अफेअर आहे का सांग बुवा. अगाऊ दुसऱ्या लोकांचे आयुष्य बर्बाद करू नका, ठीक आहे, लग्न करून, समजलं का. आणि लग्न करून असं जर होत असन दुसरीकडं चालू आहे, मग मले ह्या नवऱ्यासोबत भांडणंच करायचे, ठीक आहे, मले तुझ्यासोबत पटतच नाही, ठीक आहे, मुद्दामून भांडणं करायचे घटस्फोट घ्यायसाठी, असे लय प्रकरणं झाले आहे. आणि मोबाईलमुळे तर जास्तच प्रकरणं होत आहे, ठीक आहे. याच्या भानगडीत राहू नका. पहिलेच सांगतो, लग्न केलं तर शेवटपर्यंत न्या लागते, मधात नाही तोडता येत, ठीक आहे, फॅमिली डिस्ट्रॉय होते. म्हणून हे जे असे प्रकरणं होऊन राहिले याच्याकडं गांभीर्यानं पाहणं समाजानं सरकारनं गांभीर्यानं पाहणं गरजेचं आहे. असं का बरं होऊन राहिलं तर याच्यासाठी जबरदस्तीनं ताणतणाव आणून लग्न करू नका. आणि ज्या पोरीले वाटते, काही पोरी ठीक आहे ऑप्शन शोधते, अरे ह्या माझ्या बॉयफ्रेंडपेक्षा चांगला आहे, याचं दोन मजली घर आहे, दोन दोन कारा आहे, बॉयफ्रेंडले सोडतो, मग तो ठीक आहे तिच्या नवऱ्याले पत्र पाठवते, माय हिच्यासोबत अफेअर आहे. हे धंदे होण्याच्या पहिले अगोदरच संबंध तोडा. लग्न करायचं आहे तर सहा महिन्याच्या अगोदर, आणि मग इकडं प्रोग्राम चालवा. तुले नवरा आवडत नसेल तर पहिलेच बापाला सांग, ह्या पोरगा मला पसंत नाही आहे, ठीक आहे, त्याच्यासोबत लग्न केल्यावर त्याले घटस्फोटापर्यंत नेऊ नको आणि त्याले दुसरपण्या करू नको आणि त्याचं आयुष्य बर्बाद करू नको, ठीक आहे. पण प्रत्येक वेळेस बाईचीच चुकी असते असं नाही, कधी माणसाची असते, माणसांनाही बाजू सांभाळून घेणं गरजेचं आहे, ठीक आहे. कुटुंब असं नाही चालत भाऊ, ठीक आहे. बैलाचे ठीक आहे, संसाराच्या रणगाड्याचे दोन्ही चाकं चांगले पाहिजे, ठीक आहे, नाही तर बेकार काम आहे.
ठीक आहे, संसार असा चालत नाही. नवरा बायकोचे भांडणं होते संसारात थोडेफार, पण संसार टिकवणं गरजेचं आहे. आणि जर असा उद्ध्वस्त संसार करत असेल दहा दिवसात तर ठीक आहे, ह्या पोट्याच्या तोंडावर ठीक आहे थुकाले पाहिजे समाजानं, लाज वाटायला पाहिजे, फाशीच्या वर जो कोणती सजा असेल ना ते यायले द्यायला पाहिजे. आज या देशाले कलंक लागला. अशा घटना ठीक आहे पुन्हाही होऊ शकते, पण पुन्हा होऊ झाल्या नाही पाहिजे. याच्यासाठी ठीक आहे पोरीच्या बापानं, पोराच्या बापानं, पोरानं आणि पोरीनं ह्या साऱ्या लोकांना समजूतदारपणा घेऊन ठीक आहे, आणि पहिलेच पोरीच्या बापानं पोरीले विचारून आणि पोराच्या बापानं पोराले विचारून, दोघाले विचारून तुमचं कुठं काही लफडं आहे का, ऑलरेडी पाहून ठेवली आहे का, का लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये चोट्ट्या तू पुण्यात कोणाले, बँगलोरमध्ये कोणासोबत राहत होता का, हे पहिले सांग. ठीक आहे, लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये लग्नाच्या अगोदर राहते सारस होते तिथं, ठीक आहे, जे लग्नानंतर होते. मग असे ढरकसले नवीन नवीन आता कन्सेप्ट येऊन राहिले. आता तर नॅनोशिप आली, आठ पंधरा दिवस पोरासोबत एखाद्या रू ठीक आहे रूम करून राहायचं आणि मग त्याला सोडून द्यायचं. हे काय चाललं या देशात मला हे समजूनच नाही राहिलं. ठीक आहे, मोठं बेकार वातावरण आहे भाऊ. ठीक आहे, चांगले राहा. ठीक आहे, आणि जर ज्या पोरीले लग्न करायचं नसन तर एका कुटुंबाचं, एका आयु माणसाच्या आयुष्य ठीक आहे बरबाद करू नका. एवढंच मी पाया पडून पोरीले विनंती करतो आणि पोट्याले विनंती करतो. कारण ह्या दोन घटना जेव्हा पाहिल्या तेव्हा मन हेलावून गेलं का एका पोराचे ठीक आहे तुकडे केले आणि त्याला ड्रामात टाकलं आणि काँक्रीटमध्ये घरात भरून ठेवलं आणि दुसऱ्याले हनीमूनले नेऊन मर्डर केला. हां, म्हणजे किती, आणि पोलीसवाले हुडकूनच हुडकून राहिले इले. तर असे ठीक आहे घटना मा भारतात पहिले होत नव्हत्या. ठीक आहे, ह्या आता घटना ठीक आहे मानवतेच्या आणि स्त्री जातीला कलंक आहे कलंक. हा कलंक पुसाचा असन तर समाजानं पुढाकार घेऊन हा कलंक पुसता येऊ शकतो. फक्त त्याच्यासाठी समजूतदारपणा आणि आईवडिलांनी मोठेपणा घेणं गरजेचं आहे. पोट्टी ऐकूनच नाही राहिली, ठीक आहे मले ठीक आहे याच्याचसोबत लग्न करायचं आहे, तर मग आता काही इलाज राहत नाही. मायबापाचे हात टेकून जाते जबरदस्तीनं लग्न. तुले नाही करायचं राहत तर तू पळून जा, पण असा एखाद्याचा मर्डर करू नको. ठीक आहे सोनम, तू पळून गेली असती ना त्या पोट्ट्यासोबत तर एक राजा वाचला असता या देशातला, जो निर्दोष आहे, ज्याचा काहीही दोष नाही, जो तुले बायको म्हणून फिरायला घेऊन गेला आणि तुनं तिथंच त्याचा मर्डर केला. आता याच्यापेक्षा अजून का बोला.
म्हणून बेकार आहे बाबू. ठीक आहे, कुटुंबाचे दोन चाकं चालवताना लय मोठी सर्कस आहे. संसार साधा चालत नाही. अरे संसार संसार जसा तावा चुलीवर, जवा हाताला लागते चटके तवा मिळते भाकर. ठीक आहे, संसाराचा गाडा, ठीक आहे, बिकट परिस्थिती आहे. जे संसार चालवत नाही त्याला माहीत नाही संसाराचं का आहे. ठीक आहे, पण जे संसार चालवतात त्याला माहीत आहे का संसार कसा चालतो. आणि संसार अशा लफडेबाज पोट्टीमुळे चालत नाही. कळोकाचे लफडेबाज पोट्ट्यामुळे आणि पोट्टीमुळे संसार बर्बाद झाले आहे. आणि म्हणून ठीक आहे, सर्व समाजाला विनंती आहे का याच्यापासून एक चांगला, ठीक आहे, संदेश घ्या आणि अशा घटना पुन्हा या देशात झाल्या नाही पाहिजे याच्यासाठी काळजी घ्या. आणि पोरींनो पोरांनो सुधरा थोडंसं आणि मायबापाचं ऐका. मायबाप जे लग्न लावून देतात ते विचारपूर्वक लावून देतात. ठीक आहे, मायबाप तुमच्या भविष्याचा विचार करूनच पोरं पाहतात. ठीक आहे, तुमचं वाईट कधीच तुमचे मायबाप कधीच सोचणार नाही. तुमचे मायबाप तुमच्या अगेन्स्टमध्ये कधीच जाणार नाही. कधीच तुम्हाला एखादा डावलून पोरगा, हां, तुमच्या मायबापाले मधातला माणूस फसू शकते, हे मात्र तेवढं खरं. कारण मायबापाले कधी कधी नाही माहीत राहत तर तो मनातला माणूस पोरगा बेवडा आहे का कसा आहे, ठीक आहे, का व्यसनी आहे का गांजाडी आहे हे सांगत नाही आणि लग्न लावून देते. तर तुम्ही बाप म्हणून त्याची चौकशी परस्पर करून या, कोणावर विश्वास ठेवायच्या पहिले त्याला तर विचाराच, पण गावात तीन चार लोकांना विचारा, आजूबाजूच्या लोकांना विचारा, तो ज्या कंपनीत काम करते खरंच कंपनीवर आहे का, ठीक आहे, हे सगळं विचारा. कारण ह्या गोष्टी विचारल्या पाहिजे आणि ह्या विचारूनच लग्न केलं पाहिजे. नाही तर अशा घटना झाल्या तर मग मात्र खूप वाईट वाटते आणि आपण वाईट वाटण्याच्या पलीकडं काहीच करू शकत नाही, आपले हात टेकून राहते. अजून ठीक आहे, समाजानं काय याच्यातून बोध घ्यायला पाहिजे तो घ्या आणि भविष्यात अशा घटना नाही झाल्या पाहिजे याची काळजी घ्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.